नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आषाढी एकादशी विशेष आज आपण बनवणार आहोत उपवासाचे मेदू वडे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी 1 कप साबुदाणा पीठ घेतले. ह्याच कपने मोजून आपण इथे 2 कप इतके बटाटे उकडून मॅश करून घेतलेले आहेत. पाव कप शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ, 4 हिरव्या मिरच्या आणि अर्धा टीस्पून जिरं मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेला आहे. सोबतच पाव कप इतकं ताजं दही घेतलेलं आहे. इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये घेतलेलं साबुदाण्याचं पीठ काढून घेऊया. सोबतच आपल्याला बटाटा सुद्धा यामध्ये काढून घ्यायचा आहे. दाण्याचा कूट, चवीनुसार मीठ, मिरची आणि जिरं आणि दही. आता आपल्याला हे सर्व जिन्नस हाताने चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत. तर चांगलं आपण हे मिक्स करून घेऊया. इथे आपलं पीठ चांगलं मळून तयार झालेलं आहे. झाकून मुरवण्यासाठी आपल्याला 10 मिनिटांसाठी हे बाजूला ठेवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेणार आहोत. चटणी तयार करण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. अर्धा कप भाजून साल काढून घेतलेले शेंगदाणे, अर्धा कप ओला खोबरा खाऊन घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा टीस्पून जिरं, चवीनुसार मीठ आणि अर्धा टीस्पून साखर घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच आता आपण हे सर्व जिन्नस काढून घेणार आहोत. शेंगदाणे, खोबरं, कोथिंबीर, मिरची, जिरं, साखर, मीठ आता आपण हे मिक्सरला थोडंसं पाणी घालून बारीक फिरवून घेऊया. इथे आपली चटणी वाटून तयार झालेली आहे. अगदी मस्तपैकी आपली चटणी झालेली आहे. तुम्हाला जर का ही अशीच खायची असेल तर अशी देखील खाऊ शकता किंवा मग तूप आणि जिऱ्याची फोडणी सुद्धा याला देऊन घेऊ शकता. 10 मिनिट झालेले आहेत. आता आपण मेदू वडे तयार करायला घेणार आहोत. इथे मी वाटीमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल आपण थोडंसं या पिठाला चांगलं मळून घेणार आहोत. हे बघा या पद्धतीने. आता आपण हाताला थोडंसं तेल लावून घेऊया आणि यातलं थोडंसं पीठ हातावरती चांगलं मळून घेऊया. जेवढ्या आकाराचा आपल्याला medu vada बनवायचा आहे तेवढ्या आकाराचा गोळा आपल्याला हातावर काढून घ्यायचा आहे आणि चांगला मळून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण गोल आकार देऊन घेऊया, त्यानंतर मध्यभागी आपल्याला बोटाने होल करून घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने. याच पद्धतीने आपण सर्व मेदू वडे तयार करून घेणार आहोत. इथे मी काही मेदू वडे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेणार आहोत. तर गॅसवर कढईमध्ये तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये medu vada सोडून घ्यायचा आहे. गॅस इथे बारीक करून घेतलेला आहे. झाऱ्याने आपल्याला थोडंसं असं त्यावरती तेल उडवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले वडे अगदी मस्तपैकी तळले जातील. 1 मिनिट झालेला आहे. आता आपण उलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा medu vada चांगला तळून घेऊया. इथे आपला medu vada मस्तपैकी तळून तयार झालेला आहे. हा बघा कलर सुद्धा अगदी मस्त आलेला आहे. आता आपण हा एका चाळणीवरती काढून घेणार आहोत आणि उर्वरित सर्व याच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. आषाढी एकादशी विशेष इथे आपले अगदी झटपट उपवासाचे मेदू वडे बनून तयार झालेले आहेत. चटणी सोबत अगदी जबरदस्त लागतात, त्यामुळे येत्या उपवासाला तुम्ही हे वडे घरी नक्की करून बघावं. ते कसे झाले आहेत ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, खूप साऱ्या कमेंट करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.